या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना संसर्गाच्या भीतीपोटी घोषित केलेला लॉकडाऊन आणि राज्य सरकारने लागू केलेली संचारबंदी यामुळे सर्वत्र स्मशान शांतता पसरलेली असतानाच जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. इगतपुरी तालुक्यातील खेडमध्ये गारांचा जोरदार पाऊस झाला, तर भंडारदरावाडीत वीज पडल्याने एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. बुधवार दिनांक 25 मार्च रोजी अचानक पावसाने जोरदार एंट्री मारल्याने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. पाऊस आणि गारपटीमुळे द्राक्ष, डाळिंबांसह पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर येथील भंडारदरावाडीत वीज पडल्याने आपल्या शेतात काम करणारा किसन हनुमंत खाडे हा 65 वर्षीय शेतकरी ठार झाला आहे. जिल्ह्यात नाशिक तालुक्यासह सिन्नर, येवला, पेठ, सुरगाणा यांसह इतरही तालुक्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.